एम yes, एस नावाची एक नवीन प्रणाली आता आम्ही इलेक्शन कमिशन इंट्रोड्यूस केली आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक बँकेतल्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर वर लक्ष ठेवून त्याचा डेली रिपोर्ट येतो त्याचा सर्वेलन्स आहे की एकाच खात्यावर जर मल्टिपल खात्यांना अगदी छोटी छोटी जर रक्कम दिली ते सस्पेशन झालं तर आणि ते बँकेचे जे संबंधित नोडल ऑफिसर्स आहेत दे आर ऑन साधारणपणे चोवीसशे ब्रांचेस त्या सिस्टीम वर घेतलेले आणि ते मॉनिटर केलं जातं हो कॅश विड्रॉवल जर अचानकपणे होत असतील एखाद्या खात्यावर ते पण मॉनिटर केलं जातं कॅश डायरेक्ट भरले जाते ते पण मॉनिटर केलं जातं ऑनलाईन काही नुसत्या ह्याच्या माध्यमातून जीपे किंवा इतर माध्यमातून जर काही मल्टीपल खात्यांना तुम्हाला काय देत असेल ते पण मॉनिटर केलं जातं त्यामुळं अशा प्रकारच्या कुठल्याही कृत्य मला नाही वाटत होऊ शकत आणि त्याच्यामध्ये कॅश जे ट्रान्सफर आहेत त्या बँकेचे त्या बँक बंद जाणार आहे ते पण ट्रॅक केलं जातं त्याचा डिटेल्स द्यावं लागतात बँकेला की कुठला कॅश जाते कुठल्या ब्रांच मध्ये जाते आणि त्यानुसार घेतला जातो आणि याच्यामध्ये जीएसटी स्टेट जीएसटी आपली त्याची टीम रेल्वे सगळे अधिकारी असतात त्याचं एक्सपेंडिचर ऑबझर्व्हर त्याचा पण रिव्ह्यू घेतात आणि याच पूर्ण सर्वेलन्स जे आहे त्याचा डेटा डे टू डे डेटा येत असतो स्वतः एवढ्या मोठ्या प्रमाणावर यंत्रणा कार्यरत असताना अशा काही गोष्टी विशेष बारामती इलेक्शन सात तारखेला मतदान असल्याकारणाने कारण तासापूर्वी एक बैठक आम्ही घेतली होती मॅन्डेटरी सर्व पोलीस ऑब्झर्वर्स आणि जनरल ऑब्झर्वर प्लस एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि सर्व पोलीस यंत्रणा एक्साईजची यंत्रणा मी महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये बारामती इलेक्शन करता लागणार मनुष्यबळ मग ते इलेक्शन रिलेटेड काम आणि त्याच्यामध्ये आता अगदी उपलब्ध आहे त्याच्या ट्रेनिंग सर्व पूर्ण झालेली आहे या मतदान केंद्रांवर ज्या आम्हाला बेसिक अशिव्ह मिनिमम फॅसिलिटीज द्यायच्या होत्या त्या बाबतीमध्ये ऑलमोस्ट कंप्लास आमचा पूर्ण आणि ते ज्या ठिकाणी कमतरता आहे त्या ठिकाणी आम्ही करतो विशेषतः उन्हामुळं ज्या काही विशेष सूचना कमिशनने दिल्या होत्या की त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था योग्य आहे की नाही तर त्याचा आम्ही खूप खबरदारी घेतली प्रत्येक ठिकाणी किमान दहा कॅन आणि पुन्हा रिप्लेस बाबतीमध्ये सूचना आम्ही दिल्या पाण्याचे कॅन्स आणि ग्लासेस सेकंडली ओ आर एस ज्याला उष्माघात झाला तर लागणार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मुबलक प्रमाणावर प्रत्येक मतदान केंद्रावर ओवरऑल डिस्ट्रिक्टची तयारी अत्यंत योग्य पद्धतीने पूर्ण आहे मॅन पॉवरचा इश्यू नाही ट्रेनिंग सुमार्ट चांगल्या झाल्या आहेत ज्या मध्ये जो होता पहिल्या वेळेला पहिल्या ट्रेनिंगचा जो जे इशू होता ते सगळे आम्ही सॉर्ट आउट केले आणि सगळ्या ठिकाणी अलॉंग विथ रिझल्ट आमच्याकडे भरपूर स्टाफ आहे तर मग काहीच त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही आहे या वर्षी जे आम्ही एक एक दोन हजार चोवीस पासून वेगवेगळ्या प्रकारे मतदार यादीच पुनर्निरीक्षण केलं रिव्हिजन केलं याच्यामध्ये दोन हजार चोवीसच्या याच्यामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आपण यादी प्रसिद्ध केली होती त्याच्यापासून आज पण म्हणजे जे काही अडिशन झालेलं आहे साधारणपणे दोन लाख अकरा हजार सातशे अठ्ठावीस टू लाख इलेव्हन थाउजंड सेव्हन हंड्रेड ट्वेंटी एट एवढे मतदार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ट्वेंटी सिक्स हा एक चांगली अचीव्हमेंट आहे चोवीस जानेवारी पासून एप्रिल आतापर्यंत पंचवीस एप्रिल पर्यंत आम्हाला खात्री आहे त्याचा साधारणपणे पाच किंवा पाच पेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत की मावळमध्ये एकशे पाच पुण्यामध्ये एकशे पंच्याऐंशी मध्ये सत्त्याऐंशी आणि मध्ये एकशे तेहतीस पाचशे दहा अशी ठिकाणी आहेत बिल्डिंग आहेत ज्या ठिकाणी पाच किंवा पाच पेक्षा जास्त मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी म्हणलं त्याप्रमाणे आम्ही हेल्प मोटर हेल्पला मोटर बुथ म्हणजे हेल्प हेल्प करण्यासाठी आणि इतर सुविधा पण त्या ठिकाणी मिळत आहोत ज्या वेळेला शाळांमध्ये मतदान केंद्राच्या बाजूला एक वेटिंग रूम पण आम्ही व्यवस्था करतो एखाद्याला उन्हाचा त्रास होतो आणि त्याला जर बसायचं असेल तर वी क्रिएटेड वेटिंग रूम्स या ठिकाणी किंवा एखादे वृद्ध किंवा वयस्कर असतील आणि त्यांना जर थोडासा त्रास होत असेल किंवा काही महिला गरोदर महिला किंवा लहान बाळ वगैरे असलेल्या त्यांना प्रायोरिटीने मतदान करण्यासाठी प्रयत्न करूच पण याच्यामध्ये जर गर्दी जास्त असेल तर त्यांना वेटिंग रूमच्या सुद्धा आम्ही एक व्यवस्था केलेली आहे